आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभ गेली 7 वर्षे कचरे कुटुंबीय यांच्यातर्फे होत आहे. काल परवा आमच्या सेक्टर 15ला स्ट्रीटमध्ये एक 3-4 दिवस लाईट नव्हती. फक्त मी सहज फोन केला तर लगेच त्वरित संध्याकाळी 7:30-8 वाजता रात्री लाईट चालू करण्यात आली. मी आपल्या सर्व तेव्हा आपण सर्वांनी अतिशय चांगला व्यायाम करून सकस आहार व आपल्या कुटुंबामध्ये रमणं हे ज्येष्ठ नागरिकांचे कर्तव्य आहे आणि त्यामधला एक अतिशय वेगळा आनंद आहे. आज इथं सेक्टर 14ला ज्येष्ठ नागरिक काही खाऊचं वाटप वगैरे अशा पद्धतीनं आम्ही तो कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि तिथं बसण्या नवी मुंबई महिला जिल्हा अध्यक्ष त्या आहेत, निर्मला ताई नगरसेवक आहेत, आनंदराव साहेब आम्ही गेले आज
आपण आपल्या येणाऱ्या पिढीला देत असतो. तो अनुभव घेऊन त्या पिढीने त्यातून चांगलं वाईट घेऊन पुढे चालायचं असतं. आपण सांगितलं की आता की ज्येष्ठ नागरिकांबाबत विविध कायदे झालेत, त्यामुळे बऱ्यापैकी वृद्धाश्रमांची संख्या कमी झाली.
काढलं.
आज सब ज्येष्ठ नागरिकों का बर्थडे है, बर्थडे है, समझे? आज केक कटा है, केक कटा है और सब ज्येष्ठ नागरिकों का आज बर्थडे है. वो ठीक है. हाँ, देखो, अभी हम गाना सुनाते हैं आपको. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल, और साल के दिन हो 50,000, और साल का हर दिन 50,000 हो गए. इतनी शुभकामना और शुभ भावना रखते हैं कि सब ज्येष्ठ नागरिक बोलो, हम हैं और रहेंगे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा या कॅमेऱ्यात.
इथल्यांना घालूया, बाकीच्यांना खालीच.